कल्याण डोंबिवली ठाणे नवी मुंबई भिवंडी आणि मीरा भाईंदारे येथील सुमारे पन्नास लाख नागरिकांना शुद्ध पाणी मिळावं यासाठी माजी नगरसेवक नितीन निकम गेली नऊ वर्ष सातत्यानं आंदोलन करत आहेत उच्च डायबिटीज कमरेत वॉल बसवलेल्या असतानाही निकम हे छाती इतक्या पाण्यात उभं राहून प्रशासनाचं लक्ष वेधत आहेत उल्हास नदीत शहरातील मलमूत्र आणि रासायनिक कचरा नदीचं पाणी तीन पट प्रदूषित झालं असून कॅन्सर किडनी आणि वंध्यत्वाचे विकार वाढलेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी हा प्रश्न गांभीर्यानं हाताळला मात्र भ्रष्ट आणि बेजबाबदार अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे उपाययोजना होत नाहीयेत नागरिकांनी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मोहने इथे भेट द्यावी किंवा सोशल मीडियावर आवाज उठावा असं आवाहन करण्यात येत आहे उल्हास नदी शुद्ध झालीच पाहिजे असा निर्धार आता जनतेनं व्यक्त करण्याची गरज आहे आज जागतिक जलदिन ही उल्हास नदी उल्हास नदी ही ठाणे जिल्ह्यातील जवळपास ऐंशी ते नव्वद लाख लोकांची ना पिण्याची ताण भागवत असते गेल्या आठ वर्षापासून ही नदी प्रदूषणमुक्त व्हावी या नदीत अनेक सांडपाण्याचे केमिकल नाले आहेत जे कुठलीही प्रक्रिया न करता त्याचं सर्व सांडपाणी हे या नदीत थेट मिसळलं जातं त्याच्यामुळे ही विषारी जलपाणी तयार होते त्याच्यामुळे शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी त्यांची ती समस्या देखील निर्माण होते ही नदी प्रदूषणमुक्त करावी या नदीतली जलपाणी सर्व बाहेर करण्यात यावी व पुढे काही अंतरावर जिथून आपण पाणी उचललं तो मोने बंधारा आहे भविष्यात तो मोने बंधारा कधी फुटून मोठी दुर्घटना होऊ शकते तर तिथे काही मीटर अंतरावर एक नवीन बंधारा बांधण्यात यावा या सर्व मागण्यांसाठी गेल्या आठ वर्षांपासून आम्ही आंदोलन करतो आहे आज आत्तापर्यंत जवळपास अडोतीस दिवस आम्ही या नदीपात्रात आंदोलन केले आज आमचा एकोणचाळीसावा दिवस आहे मी माझ्यासोबत आमचे नगरसेवक उमेश बोरगावकर असो कैलास शिंदे असो तुमचे सुधाम गंगावणे असो किरण सोनोने असो घाणेगर साहेब असो दायमा असो वनशक्ती अनेक उल्हास वाल्दोनी बिरादरी अशा अनेक संस्था सामाजिक संघटना या सर्वजणं ह्या नदी प्रदूषणमुक्त व्हावी म्हणून लढाई लढा देत आहेत या नदीवर आजपर्यंत मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे असो माजी मुख्यमंत्री व विद्यमान पालकमंत्री मान्य श्री एकनाथजी शिंदेसाहेब असो खासदार शिंदे साहेब असो रवी चव्हाण साहेब असो राजू पाटील असो सगळेच म्हणजे इथले ठाणे जिल्ह्यातील जवळपास सर्व आमदार खासदार सर्वजण या नदीवर प्रत्यक्ष येऊन गेलेत व त्यांना सर्वांची इच्छा आहे की ही नदी लवकर प्रदूषणमुक्त व्हावी व यासंबंधीच्या सूचना देखील त्यांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत परंतु आजवर म्हणजे आज आठ वर्ष झाले तर आम्ही आंदोलन करतो आहे परंतु आजवर या शासन प्रशासनाला यात कुठलंही गांभीर्य दिसत नाही आहे दोन हजार एकवीस रोजी जेव्हा आमचं अठरा दिवस आंदोलन चाललं होतं तेव्हाही आम्हाला लेखी लिहून दिलं होतं दोन हजार सोळालाही लेखी लिहून दिलं होतं दोन हजार चोवीसलाही लेखी लिहून दिलं होतं परंतु आजही उल्हास नदीची अवस्था ही आधी आपण जर बघू शकतात तर अनेक किलोमीटरपर्यंत इथं ही जलपरणी मोठमोठे सांडपायऱ्याचे नाले हे ह्यात नदीत कुठली प्रक्रिया न करता थेट सोडले जाते आज याचा निषेध म्हणून मी व उमेश बोरगोकर आम्ही जाहीर मुंडन करून या शासन व प्रश्नाचा निषेध करीत आहोत